कृष्णाने अर्जुनाला काय सांगितलं? तू कर्म कर, सगळं माझ्यावर सोड. तू पुढं करीत चाल कर्म आणि माझ्यावर सोड सगळं, मी बघतो. तर अर्जुनाने तसंच केलं. पुढं जे काय करायचं ते आपण नाही केलं, देवाने केलं असं ते म्हणला. 5 पांडव वाचले आणि 100 कौरव गेले. त्यांच्याबरोबर अजून कोण कोण हे आपल्याला पण माहीत आहे. तर म्हणून देवाला आजकाल कोण मानितच नाही. कसं आहे, हे काम मी केलं, लगेच बोर्ड लावायचा, पेपरला द्यायचं, अमक्याने केलं, पेपरला फोटो, त्याची ती कर्तबगारी. अरे पण ते देवाने केलं असं म्हण बाबा. देवाला कोण मानितच नाही. सगळं मी केलं, मी, लगेच पेपरला फोटो, लगेच टीव्हीवर. ते देवाने केलं.